मित्रांनो, काल म्हणजेच दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एक मंत्रिमंडळ बैठक झालेली आहे आणि या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये विविध निर्णय घेण्यात आलेले आहे. त्यामधीलच एक निर्णय म्हणजे मुख्यमंत्री वयोश्री योजना होय. ज्या पद्धतीने राष्ट्रीय वयोश्री योजना आहे त्याच पद्धतीने ही मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे. पण याच्यामध्ये जो फरक आहे तो केंद्राची जी वयोश्री योजना आहे, राष्ट्रीय वयोश्री योजना, तर त्यामध्ये ठराविक जिल्ह्यांना या योजनेचा लाभ दिला जातो. परंतु मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिकांना या योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे. जे ज्येष्ठ नागरिक आहेत म्हणजे ज्यांचे वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त असेल आणि त्यांचं वार्षिक उत्पन्न हे दोन लाख एवढं असेल तर अशा नागरिकांच्या खात्यामध्ये, बँक खात्यामध्ये आता तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. तर नक्कीच ही ज्येष्ठ नागरिकांसाठी खूप चांगली योजना आहे. ही योजना कशी आहे, योजनेचं स्वरूप कसं आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अनेक निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्यापैकी एक महत्त्वाचा मंत्रिमंडळ निर्णय म्हणजे मुख्यमंत्री वयोश्री योजना होय. अशाच प्रकारची केंद्र शासनाची राष्ट्रीय वयोश्री योजना आहे, परंतु ती ठराविक जिल्ह्यांमध्ये राबविली जाते. मात्र मुख्यमंत्री वयोश्री योजना महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये राबविली जाणार आहे. जाणून घेऊयात कशी आहे ही मुख्यमंत्री वयोश्री योजना. ज्यांचे वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे आणि वार्षिक उत्पन्न दोन लाख रुपये आहे अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी महाराष्ट्र शासन वयोश्री योजना राबविणार आहे. ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही भागात ही वयोश्री योजना राबविली जाणार असून ग्रामीण भागासाठी जिल्हाधिकारी व शहरी भागासाठी आयुक्त यांच्यामार्फत योजनेची अंमलबजावणी केली जाणार आहे. ज्या पासष्ट वर्षावरील नागरिकांचे दोन लाख रुपये वार्षिक उत्पन्न आहे त्यांना या वयोश्री योजनेचा लाभ मिळणार आहे. जसजसे वय होते तसतसे त्या व्यक्तीस विविध व्याधी जडतात, अपंगत्व येणे, शरीरामध्ये अशक्तपणा निर्माण होणे अशा जर व्याधी ज्येष्ठ नागरिकांना लागल्यास तर त्यांचे नि निराकरण करण्यासाठी पैसा नसतो. ही आवश्यक उपकरणे खरेदी करण्यासाठी तसेच ज्येष्ठ नागरिकांचे मानसिक स्वास्थ्य संतुलित ठेवण्यासाठी मनस्वास्थ्य केंद्रे व योगोपचार केंद्राद्वारे प्रबोधन व प्रशिक्षण सुद्धा या योजनेतून देण्यात येणार आहे. जे वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक आहेत अशा नागरिकांचे शासनाच्या वतीने सर्वेक्षण व स्क्रीनिंग करण्यात येणार आहे. त्यानंतर लाभार्थ्याची तपासणी सुद्धा करण्यात येईल. ही सर्व प्रक्रिया पार पाडल्यानंतर जे नागरिक या योजनेसाठी पात्र असतील अशा पात्र ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपये एक रकमी थेट लाभ लाभार्थीच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. तुमचे नातेवाईक किंवा घरातील कोणी पात्र व्यक्ती असेल तर त्यांना या योजनेचा लाभ जरूर मिळवून द्या.